लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली संत नामदेव जन्मस्थान असलेले नरसी येथील पालखी पंढरपूर निघालेली असून काल हिंगोली येथील पहिले रिंगण रामलीला मैदानात आयोजित करण्यात आले होते. प्रशासनाच्या वतीनं हिंगोली येथील नांदेड नाका दिंडीचे स्वागत करण्यात आले. नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगराध्यक्ष जगदीशराज खुराणा, दिलीप चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वच्छता विभाग नगर परिषद बाळू बांगर, नगर अभियंता रत्नाकर आडशिरे, श्याम मालवटकर, किशोर काकडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संध्याकाळच्या वेळेस ही पालखी हिंगोली येथे मुक्कामी होती. आज सकाळी औंढा नागनाथ इकडे रवाना झाली.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.